नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे, NDTV मराठीच्या स्पेशल प्रोग्राममध्ये लाडक्या आमदारमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजकारणाचा वारसा ज्यांना घरातून मिळाला अशा अनेक आमदारांना आपण भेटलो. आजही एक अशा आमदार माझ्या सोबत आहेत ज्यांना राजकारणाचा वारसा मिळाला खरा, मात्र तो वारसा स्वतःपर्यंत येईपर्यंत जवळपास दोन दशकांचा वेळ गेला होता. इतक्या मोठ्या गॅपनंतर तो वारसा जेव्हा आला त्यावेळेस आजूबाजूची परिस्थिती हा फक्त ती वारसा घेऊन पुढे जाण्यासारखी नक्कीच नव्हती. त्यामुळे स्वतःची राजकीय ओळख निर्माण करणं आणि मग राजकीय वर्तुळामध्ये यशापर्यंत पोहोचणं हे त्या आमदारासाठी सोपं नव्हतं. पण हा सगळा प्रवास त्यांनी केला आणि दुसऱ्यांदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा त्या विजयी झाल्यात. नाव आहे सरोज अहिरे. नाशिक जिल्ह्यामधल्या देवळाली मतदारसंघाच्या आमदार आहेत आणि दुसऱ्यांदा आमदार निवडून आल्यात. आत्ता माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत. आपलं खूप खूप स्वागत आजच्या या कार्यक्रमामध्ये. मला खूप आनंद होतोय तुमचं स्वागत करताना आणि खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. Thank you, thank you ma'am.
सुरुवातीला पुन्हा एकदा देवळाली मतदारसंघामधनं तुम्ही विजय मिळवलात. इतक्या मोठ्या मतदारसंघामधनं सलग दुसऱ्यांदा निवडून येणं सोपं नाहीये.
Yes, thank you ma'am, धन्यवाद. हे सगळं जनतेचं प्रेम आहे म्हणून परत दुसऱ्यांदा आमदार म्हणून इथे आहे तुमच्यासोबत.
कसा होता या निवडणुकीचा अनुभव? मागच्या निवडणुकीपेक्षा सोपा होता, कठीण होता?
नाही, कठीण नाही म्हणता येणार, कारण मागच्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस जनतेचा प्रतिसाद विकास कामांच्या सोबत होता आणि जो मूळ मतदार आहे तो माझ्यासोबत होता.
हम्म
आणि म्हणजे रॅली अरेंज करण्यापासून पूर्ण मॅनेजमेंट, मी फक्त उमेदवार म्हणून फिरत होते, सगळी मॅनेजमेंट ही लोकांच्या, माझ्या जे काही मतदारसंघातले लोक आहे त्यांच्या ताब्यात होती आणि त्याच्यामुळे खूप सोपं होतं तसं हे इलेक्शन माझ्यासाठी.
हम्म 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 तुमच्याबद्दल थोडंसं सांगा ना, कारण तुमचे वडील मला वाटतं आमदार होते, पण त्याला पण खूप वर्ष झाली आणि मग त्याच्यानंतर थेट तुमच्या कुटुंबातनं तुम्हीच राजकारणामध्ये आलात. तर काय प्रवास काय होता हा?
वडील एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरला आमदार झाले आणि त्यानंतर हो काहीतरी त्यावेळेस काहीतरी अठरा एकोणावीस महिन्यांचं काहीतरी सरकार होतं, अंतुले सरकार, ते पडलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ते एकोणावीसशे ऐंशीला पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेल्यानंतर ते निवडून आले आणि पाच वर्ष परत एकदा त्यांनी आमदार म्हणून काम केलं.
खूप वर्षांपूर्वी. हा. हम्म हम्म
पण पंच्याऐंशीला ते पराभूत झाले होते आणि एकोणावीसशे नव्वदला ते आमच्यातून निघून गेले.
हम्म
पण एकोणावीसशे नव्वदपासूनचा जो काही प्रवास आहे, खूप लवकर तर आजारी होते आणि त्यातच ते निघून गेले.
म्हणजे खूप लवकर गेलेत. हो. हम्म
परंतु आम्ही सहा म्हणजे सात भावंड, सहा बहिणी एक भाऊ, एवढा मोठा परिवार माझ्या आईने खंबीरपणे सांभाळला आणि मग पुढे प्रायव्हेट जॉब करून हे करून म्हणजे सुरुवात तर खरं मी ग्रॅज्युएट आहे मॅम.
शिक्षण किती झालं तुमचं?
आणि नाही, तसं तर बारावीनंतर नोकरीचा प्रवास सुरू झाला.
आणि त्याच्यानंतर लगेच नोकरी? हां.
मी यशवंतराव चव्हाण मुक मुक्त विद्यापीठातून पुढचं शिक्षण घेतलं.
ओ.
माझे हजबंड डॉक्टर प्रवीण वाघे हे नेहमी शिक्षणासाठी इन्स्पायर करतात मला, तर त्यांच्या इच्छेनुसार मग मी पुढचं ग्रॅज्युएशन पण केलं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं एकनाथ शिंदे साहेबांनी माझी फायनल एक्झाम एकाच दिवशी होती, आम्ही दोघंही येस त्याच दिवशी आम्ही दोघांनी फायनल एक्झाम दिलेली आहे.
हा. <laughs>
आणि मग ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन मी आत्ता पूर्ण केलं आणि मुंबई युनिव्हर्सिटीमधून पण मी पुढे घेतलं होतं, परंतु काय झालं, <laughs> येस येस <laughs> नाही, माझं काय झालं की अधिवेशनचा काळ जुलैचा आणि एक्झाम हे सेम टाईममध्ये आले आणि शेवटी मतदारसंघाशी जेव्हा एखादी तुलना होते कामाची तेव्हा मी मतदारसंघ माझ्यासाठी प्रायोरिटी असते आणि प्राधान्य विकास कामांना आहे.
मग एकनाथ शिंदेचं पण मास्टर्सचं एक वर्ष पूर्ण झालं, आता तुमचं तुमचं झालंय का एक वर्ष पूर्ण? हा. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे अधिवेशनात जर प्रश्न मांडले नाही तर लोकांच्या भावना तिथपर्यंत नेण्यासाठी मला ॲज अ आमदार म्हणून प्रायोरिटी विधानसभेच्या अधिवेशनाला द्यावी लागली.
हम्म. सहा बहिणी एक भाऊ, मग त्यातनं राजकारणात किती जण आले का तुम्ही एकट्याच?
मी एकटीच.
कसं काय पण मग ग्रॅज्युएशन झालं, घरची परिस्थिती फार बरी नव्हती, नोकरी करत होतात, मग कसं काय वाटलं की इकडे यावं म्हणून?
दोन हजार सोळाला आमचे वडिलांचे काही मित्र आहेत, त्यांनी कॉन्टॅक्ट केला. मी तेव्हा एल I सीमध्ये जॉब करत होते.
हम्म, हम्म. एल I C मध्ये?
हो, एल I सीमध्ये ॲज अ एजंट पण आणि ऑफिस सांभाळत होते. माझे मोठे मेवणे डी ओ आहेत त्यांचं, तर तिथे त्यांनी अप्रोच केला, पण सुरुवातीला नकार होता माझा, कारण राजकारण काय महिलांसाठी सेफ नाही अशी भीती होती.
हां, हां. हम्म. हम्म.
आणि आईच्या तोंडून वारंवार ते ऐकत होते, कारण आईला पण खूप वेळा अप्रोच केलं सगळ्यांनी की आईने ॲटलिस्ट महापालिका तरी लढावी, परंतु आईने स्पष्ट त्यावेळेस नकार दिलेला होता.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मग जेव्हा आई, परत कुटुंब असेल, मित्रपरिवार असेल, मतदारसंघातली काही लोकं आहेत, आमचे ते दोन्ही काका होते, त्यांनी अप्रोच केलेला होता, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही करू द्या तिला.
हम्म, हम्म.
आणि मग थोडंसं माझं माझं आत्ता <laughs> रनिंग माझं फॉर्टी थ्री आहे, म्हणजे इथून पुढे आठ इथून मागे आठ वर्ष पकडा ना.
तेव्हा वय किती होतं? हां. अच्छा, अच्छा.
तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये मग आईची संमती घेतली आणि मग तसं सोशल कॉजेसमध्ये मी होतेच, म्हणजे मुल गरीब मुलांना शिकवणं, काही कुठेला दानधर्म करणं, येस हां, नाम फाउंडेशनला मदत करणं, जिथे सोशल वर्क चांगलं दिसत आहे ते एक खारीचा वाटा म्हणून मी नेहमी प्रयत्न केला.
हां. हां. जीन्समध्ये होतं ते, डीएनए मध्ये होतं. हम्म.
पण सगळ्यांनी तेच सांगितलं की आपण खुर्ची जर आपल्याला मिळाली एक शेवटी एक पद असणं खूप महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म.
तर सगळ्यांनी तेच इन्स्पायर केलं आणि मग दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे गेले. त्याच्यातही चांगलं यश मिळालं. माझी समाज कल्याण मंत्री, माझी आमदार, माझी महापौर असं सगळं जे माझ्यासमोर होते, म्हणजे समाज कल्याण मंत्र्यांची मुलगी माझी महापौर त्या स्वतः होत्या.
हम्म. हम्म. ओके.
तर मग त्यांचा जनतेने पराभव केला असं मी समजते, माध्यम मी आहे.
हम्म.
आणि मग महानगरपालिकेत अडीच वर्ष काम केलं. पण तेव्हा जो प्रवास होता म्हणजे प्रचारापासूनचा तर काम करेपर्यंत, म्हणजे विधानसभा येईपर्यंत दोन हजार एकोणावीसशी सर्व लोक मला स्वतःहून ॲप्रोच झाले आणि सांगायचे की तुम्ही पुढचे आमदार आहात
हम्म. हम्म. पण ती निवडणूक तुम्ही भाजपकडनं लढलात की राष्ट्रवादी काँग्रेसकडनं?
भारतीय जनता पक्षाकडनं.
अच्छा, म्हणजे पहिली महापालिकेची निवडणूक भारतीय जनता पक्षात आणि मग दोन हजार एकोणीस.
तेव्हा मी हो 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 आणि मग ती जागा हे मित्रपक्ष असल्यामुळे महा तेव्हा युती असल्यामुळे शिवसेनेला विद्यमान आमदारांना ती त्यावेळेच्या जागा सुटली आणि मग माझ्या पुढे पेच होता.
ओके. हां.
परंतु जवळपास मतदारसंघातले सर्व ज्येष्ठ लोक माझ्यासोबत होते आणि सर्वांनी येऊन पवार साहेब असतील, अजितदादा यांना गळ घातली की तुम्ही तिला फक्त तिकीट द्या, निवडून आणायचं काम आम्ही करतो.
हम्म, हम्म.
आणि त्या सर्वांच्या आशीर्वादाने दोन हजार एकोणावीसलाही यश मिळालं.
ओ.
लोकांनी लोकवर्गणी दिली, कारण परिस्थिती माझी खूप काही चांगली नव्हती.
हम्म. हम्म.
पण मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांनी ही निवडणूक मागची हातात घेतली होती आणि ही निवडणूक तशीच राहिली सेम.
हम्म.
म्हणजे मला खूप काही वेगळं वाटत नाही. फक्त एवढं आहे की त्यावेळेस फक्त बाबूलाल सोमाजी अहिरे, माजी आमदार देवळाली मतदारसंघ, ही त्यांची कन्या ही ओळख होती. आणि आज कुठेतरी विकास काम म्हणून एक छोटीशी म्हणजे एक पाऊल पुढे गेले.
हम्म.
नव्याण्णव टक्के आजही माझ्या वडिलांचं नाव आणि त्यांचं ते श्रेय आहेच. एक टक्का कुठेतरी सरोज अहिरे म्हणून थोडीशी त्याला मेळ जोडू शकले आहे.
आता आता जरा इंटरेस्टिंग प्रश्नाकडे येऊयात. मी ते इंटरनेटवर जरा बघत होते.
हां हां
पण आमदार झाल्यावर तुमचं लग्न झालं.
हो, आमदार झाल्यावर झालं.
रेअरली होतं आमदार झाल्यानंतर आम-, आमदार बाईंचं लग्न होणं.
हो, त्यावेळेसही पवार साहेब आलेले होते आशीर्वाद द्यायला, दादा आलेले होते, बरीचशी सगळी मंडळी होती.
हम्म.
कोविड काळात माझं लग्न झालं होतं.
हम्म.
पण काही कारणास्तव म्हणजे माझं लग्न थोडंसं आईशी जास्त अटॅचमेंट असल्यामुळे थोडं उशिरा लग्न करण्याचा निर्णय घेतला.
हा.
परंतु आज व्यवस्थित आहे, happy married life and
Was it a love marriage, arrange marriage?
म्हणजे आम्ही दोघं खूप चांगले मित्र होतो.
हम्म.
आणि मग त्यांनीच लग्नाला जेव्हा प्रपोजल दिलं आणि ते डायरेक्ट घरी आले होते, त्यांचे आईवडील आणि ते घरी आले होते.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर घरच्यांनाही योग्य वाटलं आणि मग सर्वांनी होकार दिल्यानंतर लग्नाचं पाऊल उचललं.
हा. आमदार सुनबाईंचं स्वागत कसं झालं मग?
छान झालं. माझी फॅमिली खूप साधी सरळ आहे आणि म्हणजे माझे सासरे जे आहेत ते रेल्वेमध्ये गार्ड म्हणून होते, सासूबाई हाऊसवाईफ, मला दोन नंदा आहेत, हे दोघं भाऊ आहेत, सगळे मेडिकल फील्डमध्ये आहेत.
हम्म. हा. हम्म.
त्याच्यामुळे एक मेडिकल फील्डचं वातावरण त्या घरामध्ये आहे. हे डॉक्टर आहेत, त्यांचे मोठे बंधू पण डॉक्टर आहेत, एक नणंदबाई आहेत, त्या जिल्हा परिषदेला फार्मासिस्ट आहेत, दुसऱ्या पण डॉक्टर आहेत.
हम्म. बर.
त्याच्यामुळे पूर्ण एक साधी सिंपल कुटुंब आहे, जे एक महाराष्ट्रीयन कुटुंब असतं टिपिकल, आमचं तसंच आहे आजही. फक्त त्यातून बरीचशी प्रेरणा ही मला घरातून मिळते, कारण सासूबाई ह्या नेहमी सांगतात की तू काम कर, मी आहे तुझ्या मागे. तर माझं बाळ पण झालं, त्यांनी पूर्ण सांभाळलं.
हम्म.
गेल्या वर्षभरापासून मी बाळ घरी सोडून येते आहे, तर आहे
नाही, तुमच्या बाळाची एक वेगळीच स्टोरी आहे. <laughs> म्हणजे इंटरनेटवर जर सरोज अहिरे हे नाव टाकलं तर ते बघ आलं, या सरकार या, इथे पण आलेले आहेत, स्टुडिओमध्ये पण आलेत, या.
<laughs> आहेच
विधिमंडळाच्या प्रत्येक अधिवेशनाला याला घेऊन जातात ना, आणि पहिल्याच अधिवेशनाची ती स्टोरी आहे मोठी.
अधिवेशनाला असतो. हो, थोडा अजून हो
या या, नाव सांगशील का?
पळा
<laughs> कुठल्याही लहान घरामध्ये जसं असेल तसं.
पाणी प्यायचं. बरं.
काय नाव काय याचं?
प्रशंसक प्रशंसक हो, त्याच्या बाबांनी ठेवलंय त्याचं नाव.
प्रशंसक. आणि हा जेव्हा तुम्ही विधिमंडळात घेऊन गेलात तेव्हा किती महिन्यांचा होता?
अडीच महिन्यांचा होता.
अडीच महिन्यांचा होता.
हो, तीस सप्टेंबर दोन हजार बावीसला माझी डिलिव्हरी झाली आणि मग आम्ही एकोणावीस तारखेला
हम्म, माईक बंद. हम्म.
याच्यात गेलो होतो, विधिमंडळात गेले होते.
हम्म. इकडे इकडे इकडे, माईक बंद होईल, ये इकडे, इकडे ये.
त्यावेळेसही प्रश्न तेच होतं,
<laughs> हा बस. हा.
त्यावेळेसही प्रश्न तोच होता, जेव्हा एका बाळाची आई किंवा पालक आणि मतदारसंघाची पालक जेव्हा ही तुलना झाली तर नक्कीच मतदारसंघाचंही पारडं तेवढंच जड होतं.
हम्म. हा.
आणि मग कुटुंबाशी चर्चा केली, आईला सांगितलं तर आई म्हणे कर, काही अनेक महिला करतात.
हम्म.
सासूबाई तर म्हटले की मी तुझ्या मागे आहेत, बाळ मी सांभाळेल, तू चल. मग आम्ही सगळे गेलो होतो.
पण तेव्हा तुमच्या डोळ्यात अश्रू का आले होते? म्हणजे काय झालं होतं तेव्हा?
<laughs>
म्हणजे तेव्हाही आम्ही ऐकलं होतं, बट ते इतकं हे होतं की
की काय झालं की बाळ छोटं होतं आणि जो समृद्धी महामार्ग आपल्याला आठवत असेल, अकरा डिसेंबरला त्याचं ओपनिंग झालेलं होतं माननीय पंतप्रधान साहेबांच्या हस्ते.
हम्म.
परंतु पाहिजे तसा त्याच्यात सुविधा म्हणजे इवन not even toilet त्या प्रवासात, म्हणजे बाळ असल्यामुळे आम्ही अगदी म्हणजे सत्तर ऐंशीच्या स्पीडने गाडी नेली होती.
हम्म, नव्हत्या. हम्म.
आम्हाला बारा तास लागले होते नाशिकहून नागपूरला पोहोचायला, नागपूरला.
हम्म. मुंबई. हा.
तर त्या बारा तासाच्या प्रवासात अगदी म्हणजे टॉयलेटची पण सुविधा कुठे अवेलेबल झाली नाही वगैरे, बऱ्याचशा प त्रासाला सामोरे जाऊन जेव्हा मी ते बाळ घेऊन जेव्हा विधानसभेत गेले तर त्यावेळेसही त्याला कुठे ठेवायचा हा प्रश्न निर्माण झालेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी समिती प्रमुख
प्रशंसक इकडे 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 ये, इकडे ये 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 ये. हा आई आहे, आई आहे, ये. अरे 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 अरे, ये ये, मम्मा मारेल, ये लवकर ये.
बळ घ्या त्याला.
<laughs> काहीतरी सापडलं.
हम्म. हम्म.
तर तेव्हा मग जेव्हा विधानभवनात गेले नागपूरच्या, तेव्हा एक छोटीशी खोली होती आणि प्रॉपर अरेंजमेंट नव्हतं, म्हणजे झोकाही नव्हता, कारण अडीच महिन्याचं बाळ तसं झोळीतच झोपतं, तर तशी काही अरेंजमेंट नव्हती.
हम्म. हम्म.
पण मला मग नंतर जेव्हा पत्रकार बांधवांनी त्यावेळेस मी आभारी आहे की तुम्ही खूप जास्त तो मुद्दा उचलला, पूर्ण दिवसभर मला त्या आपल्या सगळ्याच न्यूज चॅनलवर मला दाखवलं होतं की एक आमदार म्हणून पहिल्यांदा मी घेऊन गेले, परंतु आमदाराच्या पलीकडची जी आई होती त्या आईचे ते अश्रू होते की माझ्या बाळाची ही परिस्थिती आहे आणि समिती प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे महिला व बाल हक्क समितीच्या.
हम्म. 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 हम्म.
तर सात जिल्ह्यांचे दौरे केले. हिरकणी कक्ष हा तसा दुर्लक्षित भाग होता, परंतु मी सर्वांचे आभार व्यक्त करते महायुतीच्या सर्व.
हम्म. पण त्याच्यानंतर झालं का हे सगळं? म्हणजे ते इतकं सगळं झालं, तुम्ही होतात, नमिता मुंदडा होत्या, लगेच.
हो हो सेकंड डे लगेच झालं ते. म्हणजे मला माननीय मुख्यमंत्री तेव्हा एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांनी बोलवून घेतलं, दादा होते, सर्व सर्वांनीच त्यावेळेस सर्वांनी दखल घेतली आणि दुसऱ्याच दिवशी हिरकणी कक्ष अगदी सुसज्ज, त्याचं उद्घाटनसुद्धा माझ्या हस्ते एकनाथ शिंदे साहेबांनी करून घेतलं.
हम्म.
म्हणजे थँकफुल की त्यानंतर एक हिरकणी कक्ष, परंतु जेव्हा मार्चचं अधिवेशन होतं मुंबईला, प परिस्थिती जैसे थे ने वर्स्ट होती, अजून अतिशय वर्स्ट होती.
काय शिकतात काय म्हणजे एवढं सगळं झालं?
तर
काही नाही.
आता हे काही दोष प्रशासनाचे होते की त्यांनी कदाचित त्यांना लक्षात नाही राहिलं की पुन्हा तीन महिन्यांनी ह्या
म्हणजे बाळ मोठी नाही झालेत अजून हे त्यांना माहीत नव्हतं का? की त्यांना वाटलं दोन वर्षात बाळ मोठी झाली.
may be not may be not. तर ते तेव्हा तो सा पाच महिन्यांचा होता जेव्हा मी गेले तेव्हा तेव्हा पण परंतु नागपूरपेक्षाही वर्स्ट कंडिशन तेव्हा होती.
हम्म. मुंबईमध्ये
हां, चेअर्स पडलेल्या होत्या, धूळधाण होती आणि त्याला आहे ना आदल्याच दिवशी थोडं ताप आलेला होता आणि एक आई शेवटी आहे तर ती बाळासाठी, मला ते कंट्रोल नाही झालं की इतकं मोठं विधान भवन आहे आणि इतकी सगळी कामं होत आहेत, एक आईची हाक म्हणजे मी तिथे काम कसं करू.
ताप आला होता. हा.
मला एक डोळ्यात मतदारसंघासाठी अश्रू होते की मला परत जर जावं लागलं तर, ह्या सुविधा नाही झाल्या तर, आणि एका डोळ्यात अश्रू होते ते आईचे होते, प्रशंसकची आई म्हणून की याला अशा तापात किंवा अवस्थेमध्ये मी सोडून नव्हती, हां अशा कसं ठेवणार.
हम्म. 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 या घाणीत कसं ठेवणं
परंतु त्याची दखल सरकारने घेतली आणि आज मला असं वाटतं की हिरकणी कक्ष महाराष्ट्रात हा अगदी टापटीपणे सज्ज आहे.
नंतर झालं सगळं चालू आहे.
कुठे नसेल तर आम्हाला जर महिलांनी कळवलं, शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्या त्या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना तालुक्यातल्या कळवलं तर मला असं वाटतं पुरुष आमदार असो किंवा महिला आमदार, जरूर हिरकणी कक्ष आपण पोलीस स्टेशनपासून तर अगदी हॉस्पिटल असेल कुठेही हा अगदी सुसज्ज असायला हवा.
हम्म. हम्म.
कारण आई जेव्हा माइंड फ्री असतो एका आईचा, जेव्हा ती तिची त्याच्या तिच्या बाळाला एखाद्या चांगल्या हातांमध्ये सुपूर्द करून जाईल चांगल्या परिस्थितीमध्ये, मला असं वाटतं की उगाचच झाशीची राणी वगैरे महिला अशीच नाही तयार झाली, तिच्यात पण काहीतरी बळ होतं. तर ठीक आहे, आपण त्यांच्या एवढे मोठे नाही आहे, परंतु त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्रासाठी काहीतरी करू शकू.
हम्म.
बरं, हिरकणी कक्षासाठी भांडणाऱ्या या आमदाराला अ, साथ कशी मिळाली साथीदाराची? कारण आत्ता पण मी बघते तुम्ही इथे माझ्यासमोर इंटरव्ह्यू देताय, पण प्रशंसकची जबाबदारी सगळे बाबा उचलतो. बाबा कायमच जबाबदारी उचलतात?
हो, नेहमीच. म्हणजे मी एक सांगते की महिला आहोत आपण, आपल्याला आफ्टर मॅरेज म्हणजे आईवडिलांकडे लाड चालून जातात, पण आफ्टर मॅरेज एक वेगळी जबाबदारी असते.
हम्म.
त्याच्यामुळे माझ्या सासूबाई असतील, माझ्या नणंदबाई असतील आणि किंवा डॉक्टर साहेब असतील, बाळाची पूर्ण जबाबदारी घेतात. म्हणजे मी सकाळी जर दशक्रिया विधीला आठ वाजता घरातून निघाले तर रात्री कधी परत कधी जाईल माहीत नसतं.
हम्म.
एखाद्या वेळेस व्हिडिओ कॉल करते बाळाला, त्यातही तो जर इमोशनल झाला तर मला पुढे इच्छा होत नाही की, कारण त्याला डिस्टर्ब होतं, मग तो पुढे चिडचिड करतो.
हम्म. हम्म.
तर दिवसभरात कधी भेट होते माहिती नाही, एक दोनदा फोन करून जेवला का वगैरे, झोपला का विचारते. पण माझं म्हणजे ममत्व हे आतमध्ये ठेवून मतदारसंघाचे आमदार म्हणून आता मी जास्त पुढे आलेली आहे.
डॉक्टर साहेबांना भेटलात कुठे मग?
ॲक्च्युली मी पेशंट होते त्यांची, he is a dentist, आणि माझी एक मैत्रीण नम्रता, आम्ही दोघेही डेंटल चेकअपसाठी गेलेलो होतो. ती ॲक्च्युली त्या ते दोघं फ्रेंड्स होते. मग हळूहळू मैत्री वाढली, आमचा एक फ्रेंड सर्कल होता आणि मग खूप चांगली मैत्री, म्हणजे आमची मैत्री या सगळ्या गोष्टींच्या म्हणजे लव व्ह्यूच्या पलीकडची होती, तर अंडरस्टँडिंग होती, तर त्याच्यामुळे चांगली साथ मिळाली.
हम्म. हम्म.
आणि आज तुम्ही बघतायत की शेवटी संसार साबूत असेल तर कुठलीही महिला काम करू शकते, मीच नाही, कुठलीही महिला.
म्हणजे सपोर्ट एकदम स्ट्रॉंग आहे.
येस, माझं बॅकबोन एकदम स्ट्रॉंग आहे.
पण आता एवढ्या तुम्ही मला सगळ्या ममत्वाबद्दल बोलताय, आईपणाबद्दल बोलताय, पण त्याच सरोज अहिरे कधी कधी विधिमंडळामध्ये अध्यक्षांना पण सुनावायला पाठी मागे पुढे बघत नाही. तेव-, तेवढी रणरागिणी तयार कशी होते? काय म्हणजे कारण काय होतं?
ती मतदारसंघाची ताकद आहे, ती मात्र माझ्या फक्त मतदारसंघाची ताकद आहे. कारण जर महिलांना बोलू नाही दिलं, आम्ही दिवस दिवसभर प्रामाणिकपणे बसतो तिथे, म्हणजे कधी कधी तर जेवण आत्ता माझा नंबर लागेल का, मग जेवायला जायचं की नाही हा मोठा प्रश्न असतो.
हम्म. हम्म. हम्म.
जर प्रामाणिकपणे आम्ही रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत जोपर्यंत सभागृह चालतं आम्ही शेवटच्या मोमेंटपर्यंत हो तिथे बसलेलो असतो.
प्रश्न पुकारला जात नाही. हम्म.
परंतु तुम्ही आत्तापर्यंतचा इतिहास काढा, मला कोणावर टीका टिप्पणी नाही करायची, परंतु हा डॉमिनन्स जो आहे तो कमी व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
जर महिला आमदारांना तुम्ही फक्त आठ मार्चला किंमत देता काय उपयोग आहे? आठ मार्चला उलट पुरुष आमदारांना बोलू द्या महिलांविषयी, त्यांची ध्येय धोरणं विचारा, अशी माझी वैयक्तिक भूमिका आहे.
हम्म.
परंतु जेव्हा आम्ही मतदारसंघाचे प्रश्न मांडायला बसतो तेव्हा आम्हाला जास्तीत जास्त बोलू दिलं पाहिजे. आणि काय होतं, शेवटी शेवटी बोलायला देतात महिलांना, ते पण गर्दी आवरायची असते, ही भावना असते माझी. तर माझे पुढचे अध्यक्ष जे कोणी होतील, हात जोडून विनंती आहे, महिलांसाठी स्पेशली वेळ ठेवा, दिवसातले दोन तास ठेवा, तीन तास ठेवा, कारण अतिशय चांगल्या पद्धतीने प्रश्न मांडणाऱ्या महिला आहेत, माझ्यापेक्षा सिनियर आहेत, काही नवीन आमदार येतील, त्यांनी कधी प्रश्न, मतदारसंघाला न्याय मागायला आम्ही येतो, राज्याला न्याय मागायला येतो, आणि जर तेच प्रश्न आम्हाला बोलू दिले गेले नाही तर मग मात्र आम्ही कोणाकडे दाद मागायची?
हम्म.
जो काही लिमिटेड पाच मिनिटाचा टाईम सांगतात त्याच्यात पन्नास वेळा जर बेल वाजवली जाते तर डिस्टर्ब होतं.
हे डिस्टर्ब होतं. आणि प्रत्येकजण मुरब्बी भाषण देतो असं नाही आहे, प्रत्येकजण काहीतरी भावना मांडायची प्रयत्न करतो. म्हणजे मा-, मी जर बघितलं तर मी तशी भावनिक आहे खूप जास्त, मी भावना मांडायचा प्रश्न करते, पण जेव्हा ती बे बेल डिस्टर्ब करत असते वारंवार वारंवार, माझ्या भावना विस्कळीत होतात, तुटतात आणि मला जे एक्झॅक्टली माझ्या मतदारसंघाबद्दल मांडायचं असतं तिथे मी डिस्टर्ब होते आणि नॅचरल आहे चिडचिड होते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण जर आम्ही चौदा पंधरा तास जर सभागृह सुरू असेल तर आम्ही स्टार्टपासून पहिल्या बेलपासून जर पावणे अकराला शिस्तीत जाऊन बसतो, जर अकराचा हौस असेल तर शेवटची बेल होसपर्यंत अध्यक्षांनी जाहीर करेपर्यंत की आता सभागृह स्थगित येत आहे, पुढचं असा असा प्रोग्राम आहे, तोपर्यंत जर प्रामाणिकपणे बसतो तर महिलांसाठी वेगळं न्याय मिळाला.
थांबतो,
एक म्हणजे फक्त आकडे वाढवून, म्हणजे आरक्षण देऊ आपण, नंबर वाढवू, पण त्यांचं क्वालिटेटिव्हली पण वाढलं, गुणात्मकदृष्ट्या सुद्धा त्यांचा सहभाग वाढला पाहिजे.
टाइम सेशन द्यायला पाहिजे. ऑफकोर्स व्हायलाच पाहिजे.
पण मला मग हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की मला हा नेहमी जाणवतो की जेव्हा मंत्रिपद द्यायची वेळ येते महिलांना महाराष्ट्रात तरी मी बघ की ते पहिला ते महिला बालकल्याण द्यायचं, मग त्याच्यानंतर शिक्षण खातं फार फार तर द्यायचं. का गृह खात्याला आपल्याला महिला सा-, मिळत नाही? का महाराष्ट्रामध्ये आता केंद्रात तरी अर्थमंत्री महिला आहेत, पण महाराष्ट्रात आपल्याला अर्थमंत्री पदावर महिला दिसत नाहीत. मुख्यमंत्रीपद ठीक आहे, मी असं म्हणेन की ते काही फक्त जेंडरवर द्यायची गोष्ट नाही आहे, त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी असतील, त्यामुळे मुख्यमंत्रीपद मिळेल तेव्हा मिळेल महाराष्ट्रात महिलेला. पण महत्त्वाच्या पदांसाठी का सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मंत्रिपदी महिला नसते? का महसूल खात्याच्या मंत्रिपदी आपल्याला महिला दिसत नाही? मग देताना पण असाच विचार करतात का की हीच खाती महिलांसाठी आहेत, महिला बालकल्याण द्या, नाहीतर ग्राम ग्रामविकास पण दिलं तर दिलं, नाहीतर आदिवासी विकास वगैरे द्या.
मला मी आत्तापर्यंत जेवढी हिस्ट्री विधानसभेची वाचली आहे, मागासवर्गीय म्हटलं की समाज कल्याण फिक्स, महिला म्हटली की महिला बालकल्याण फिक्स, आदिवासी बांधवातला आमदार असला तर मग आपलं जे काही आदिवासी खातं आहे ते फिक्स.
हम्म. हम्म.
तर हे बदल, हा अल्पसंख्याक फिक्स, हे कुठेतरी बदलायला पाहिजे.
मुस्लिम असलं तर अल्पसंख्याक. हम्म.
कारण सर्वांना सर्व ठिकाणी काम करायची संधी मिळाली पाहिजे. का एक मागासवर्गीय आदिवासी बांधवांचे प्रश्न मांडू शकत नाही?
हम्म.
का एक पुरुष आमदार महिला बालकल्याण खातं व्यवस्थित सांभाळू शकत नाही? का एक महिला गृह खातं किंवा सी एमचं तर खूप मी आपण तुमच्या म्हणण्याप्रमाणे ठीक आहे, आपण तेवढी अपेक्षा करत नाही, पण चांगलं खातं सार्वजनिक बांधकाम एखादी इंजिनियर महिला असेल तर द्या ना आमदारांपैकी.
द्या ना.
जर हे जरूर हा बदल झाला पाहिजे. आणि मला असं वाटतं की भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे महिलांना खूप प्राधान्य देतात, तर त्यांनी आता काहीतरी बदल घडवावा.
हम्म.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून, या मुलाखतीच्या माध्यमातून मी त्यांना नम्रतेचं एक आव्हान आणि प्रेमाचं आव्हान करते की त्यांच्या माध्यमातून त्यांनी कुठेतरी महिलांना वेगळा न्याय द्यावा. म्हणजे बऱ्याचशा महिला आहेत ज्या सक्षम आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्या महिलांना एक चांगली खाती देऊन त्या खात्याचाही मान वाढवावा आणि त्याहीपेक्षा दुप्पट त्या महिलांचा मान वाढवावा.
हम्म. हम्म.
गेल्या अडीच पाच वर्षात आपण म्हणूयात महाराष्ट्राच्या राजकारणात खूप बदल घडले. तुम्ही त्या बदलांचे साक्षीदार आहात आणि त्या बदलांमध्ये तुम्हाला एक निर्णय घ्यावा लागला. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली तेव्हा साथ कुणाची द्यायची, शरद पवारांची द्यायची की अजित पवारांची? आणि मला वाटतं शेवटच्या क्षणापर्यंत तुमचा निर्णय होत नव्हता, कारण तुमच्या निर्णयाबद्दल बरेच तर्कवितर्क लढवले जात होते. काय सुरू होती घालमेल त्यावेळेस मनात आणि शेवटी कशाच्या आधारावर निर्णय घेतला?
घालमेल तर खूप मोठी होती, कारण तीन दिवस तर मी सतत रडत होते.
हम्म. हम्म.
दोन तीन चार मला काहीच कळत नव्हतं की हे का झालं. माझी पहिली भावना ही होती की पवार कुटुंबात हे का झालं, हे व्हायला नको होतं.
हम्म.
ही माझी पहिली भावना. मी तुम्हाला सांगितलं अगोदर, मी खूप इमोशनल फूल आहे. मला पहिली भावना हीच होती की हे व्हायला नको होतं. झालं तर मग दादांनी पण खूप जीव लावलेला होता मतदारसंघात. आज मी एक आमदार म्हणून जर उभी आहे तर जो माझे गुरु आहेत राजकीय, ते खरं तर अजितदादा आहेत.
हम्म.
त्यांनी मला उभं केलं तिथे, एक लहान बहिणीप्रमाणे खूप मोठा आधार दिला.
हम्म.
आणि पवार साहेब त्यावेळेस तिकीट दिलेलं होतं आणि त्यांची पण एक माझ्या वडिलांबर माझ्या वडिलांनी पवार साहेबांसोबत काम केलेलं होतं येस काँग्रेसमध्ये, त्यांच्याविषयीची एक वेगळी भावना, या सगळ्यांची खूप मोठी घालमेल होती.
हम्म.
आणि त्यावेळेस माझ्या हाताची सर्जरी पण होती. मला म्हणजे ती प्लॅन्ड होती अगोदर, परंतु हे सगळं अचानक घडलेलं होतं.
हम्म. हम्म.
मग हाताची सर्जरी मी अगोदर करून घेतली आणि त्याच जो काही दहा ते अकरा दिवस काहीतरी मी ॲडमिट होते, त्या काळामध्ये मतदारसंघातले भरपूर जे लोक ज्यांच्याकडे जनाधार आहे अशा खूप लोकांना मी बोलवलं आणि तिथे त्यांच्याशी डिस्कशन केलं की मी काय करायला पाहिजे.
हम्म. विचार. हम्म.
पण जवळपास अठ्ठ्याण्णव टक्केचा जो काही विकासाकडे कल होता, शेवटी त्या कलाकडे मलाही झुकावं लागलं.
हम्म.
आणि जर विकास कामं मी केली नसती त्या अडीच वर्षांमध्ये, साहेबांसोबत राहिले असते तर विरोधी पक्षात राहिले असते. विरोधी पक्षात आमदारांचे काय हाल आहे, विरोधी पक्षाच्या आमदारांनी एकदा विचारलं पाहिजे. सत्तेचा हा जो काही लाभ आहे तो मतदारसंघासाठी मला हवा होता आणि दादा सत्तेत गेलेले होते.
हम्म.
आणि मेन म्हणजे त्यांचे माझ्यावर ऋण पण आहेत, मी ऋणी समजते दादांची. तर शेवटी ते ऋण कुठेतरी फेडण्याची जर संधी मिळते आहे तर ती विकास कामांची, आणि दादांनी दिलंच आम्हाला, मागितलं तर काहीच नाही.
हम्म.
तर शेवटी ज्या एक वर्षामध्ये जो काही मतदारसंघात निधी आला त्या बळावर आज पुन्हा आमदार म्हणून जनतेने मला निवडून दिलं.
हम्म.
त्याच्यामुळे तो डिसिजन अवघड होता पण योग्य होता असं मी मानते.
त्यानंतर किंवा त्यावेळेस शरद पवार साहेबांशी कधी बोलणं झालं?
झालं होतं म्हणजे मी पहिले त्या साहेबांकडेच गेलेले होते. साहेब त्यावेळेस नव्हते भेटले, ताई भेटल्या होत्या. आणि ताईंनाही माहिती आहे मी खूप प्रचंड रडत होते, म्हणजे ताईंच्या गळ्यात पडून रडले होते, इतकं मला रडू येत होतं. पण ताईंनी सांगितलं की योग्य तो निर्णय घ्या. आणि त्यावेळेस परंतु मतदारसंघ शेवटी एक लोकप्रतिनिधी हा जनतेच्या पुढे नतमस्तक असतो, जनतेचा निर्णय तोच आमचा निर्णय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मतदारसंघाचा कौल हा विकासाच्या बाजूने होता, म्हणून मी विकासाच्या बाजूने दादांसोबत गेले होते.
गेल्या पाच वर्षात म्हणजे तुमच्या पहिल्या टर्ममध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची जी गत तुम्ही बघितलेली आहे ते पाहून काय वाटलं? म्हणजे राहावं राजकारणात, हे राजकारण काय काय वाटलं हे सगळं बघून?
म्हणजे ज्या काही घडामोडी, माझं बॅड लक असं की एकतर मला राजकारणाची आधीपासून फार भीती वाटायची. राजकारण नको नको, म्हणजे इवन मी बातम्या वगैरे राजकीय अशा सोडून बघणं वाचणं इथपर्यंत होतं. राजकीय क्षेत्रात खूप भीतीचं पाऊल टाकलेलं होतं, परंतु राजकारण चांगलं पण आहे.
हम्म.
परंतु जे काही घडामोडी झाल्या त्याच्यात बघा, कोविड कधी न येणारा आजार तो आमच्याच काळात आला.
हम्म.
कधी ना शिवसेना आणि काँग्रेस कधी ना एकत्र येणारी ती आमच्याच काळात आली.
ती आली, पक्ष फुटले.
पक्ष फुटले, दादांनी वेगळा निर्णय घेतला, या सगळ्या गोष्टी याच पंचवार्षिकमध्ये काही काही क्षण असे यायचे की नको वाटायचं, परंतु फक्त स्वतःचा विचार करून तुम्हाला काय वाटतं हे नसतं बघायचं.
हम्म. हम्म.
जेव्हा आपण प्रतिनिधित्व करतो तेव्हा पब्लिकच्या बेनिफिटमध्ये काय आहे, जर पब्लिकच्या बेनिफिटमध्ये सत्ता असेल तर तिथे जायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि मी माझ्या मायबाप जनतेसाठी जे जे योग्य निर्णय घ्यायचे असतील त्या त्या वेळेला ते ते निर्णय घेईल. ही सगळी राजकीय परिस्थिती जशी असेल त्याला सामोरे जाऊन त्याला त्याच्यावर मात करून मतदारसंघाच्या विकासाकडे एक पाऊल माझं नेहमीच राहील.
तुम्ही म्हणताय मला राजकारणाची आवड नाहीये फारशी, पण तुम्ही सीझन पॉलिटिशियन झाला एवढा या इंटरव्ह्यू मधनं मला नक्की कळतंय.
नाही, म्हणजे शेवटी ज्या क्षेत्रात आपण काम करतो, किचनमध्ये गेलं तर चटक्यांची पण सवय करायला पाहिजे.
हम्म.
इथून महिलांची सुरुवात असते, तर राजकारण म्हणजे काय, जे चटके भोगतच निघायचं आहे आणि संघर्षाची सवय अगदी लहानपणापासून आहे, त्याच्यामुळे हे काही वाटत नाही आता.
संघर्ष म्हणजे तुम्हाला राजकारणातले चटके आता नीट दिसलेले आहेत, ते सहन करून पुढे जायची इच्छा सुद्धा आहे.
दिसलेले आहेत.
खरं तर हा प्रवास सोपा नाहीये, पण तो तुम्ही निवडलाय स्वतः आणि त्याच्यावर चालताय.
Yes,
तुम्ही म्हणालात की भावना प्रधान आहे मी फार, मी फार तुम्ही स्वतःला इमोशनल फुल म्हणता, मी तसं म्हणणार नाही, मी म्हणेन की तुम्ही भावना प्रधान आहात. पण कधी कधी एखादी गोष्ट ही तुमचा वीक पॉईंट नाही तर तो तुमचा यू एस पी ठरतो आणि मला वाटतं तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही भावना प्रधान आहात हाच तुमचा यू एस पी आहे. तो प्रत्येक वेळी तोच काम करेल असं नाही, पण आत्तापर्यंत तरी तुमच्या मतदारसंघाने तुमचं भावनाशील असणं ॲक्सेप्ट केलंय, मान्य केलंय आणि त्यामुळंच कदाचित तुम्हाला दुसऱ्यांदा विधानसभेची पायरी चढता आली. याच्या पुढे आत्ता तुम्ही जसं सांगितलं मतदारसंघासाठी जे जे तुम्हाला करायचं आहे ते ते तुम्ही करालच आणि मग त्याच्यानंतर तुमचा मतदारसंघ निर्णय घेईल. पण महाराष्ट्राला तुमच्या रूपानं भावनाशील असणारी आणि प्रसंगी कठोर होणारी अशी एक आमदार मिळाली आहे आणि ती विधिमंडळामध्ये एकाच मतदारसंघाचं नाही तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मुद्द्यांचं प्रतिनिधित्व करेल, ही समाधानाची बाब आहे. तुम्ही विधिमंडळात तसाच आवाज उठवत राहा जसा तुम्ही तुमच्या पहिल्या टर्ममध्ये उठवलात आणि या तुमच्या पुढच्या कारकिर्दीसाठी एन डी टी व्ही मराठीच्या सगळ्या टीमतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद एन डी टी व्हीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या छान गप्पा मारल्यात त्याच्याबद्दल.
thank you madam, धन्यवाद, खूप आभारी. Yes, thank you ma'am, thank you.
महाराष्ट्राची लाडकी आमदारमध्ये उद्या भेटूयात आणखी एका नव्या आमदारासह. तोपर्यंत ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी पाहत रहा N D T V Marathi.